नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मध्ये मी विनोद पवार आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, DMERचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे. यामध्ये ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक, सहाय्यक ग्रंथपाल आणि सूचिका या पदामध्ये पदसंख्या काही असो, यामध्ये आपलं सिलेक्शन होण्यासाठी आपण कुठली व्यूहरचना आखावी, काय सूत्र वापरावे, काय रणनीती वापरावी, जेणेकरून आपला फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव येईल, तर त्याविषयीच आपण हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक संपूर्ण रणनीती तुम्हाला सांगण्यात येईल, टोटल सिलेबस काय आहे हे सांगण्यात येईल आणि त्यासाठी आउट ऑफ मार्क पाडण्यासाठी कुठले संदर्भ साहित्य, कुठली पुस्तके वाचावी हे आपल्याला सांगण्यात येईल. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही लोक व्हिडिओ बघता परंतु सबस्क्राईब करून घेत नाही आहे, सबस्क्राईब करून घ्या, फ्री ऑफ कॉस्ट आहे, निशुल्क आहे. आणि विशेष म्हणजे सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे की ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक आणि सूचिकार यांचे माझ्याकडे जवळपास मागील विविध परीक्षामध्ये झालेले 10+ प्रश्न आहेत, प्रश्नपत्रिका आहेत. त्याचं विश्लेषण तुम्ही जर या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स दिला तर आपण नक्कीच करूया. ठीक आहे, तर वेळ न घालवता मी सुरुवात करतो आजच्या व्हिडिओला. बघा, स्क्रीनवरती तुम्हाला ग्रंथपाल या पदासाठीचं जे काही आहे ते अभ्यासक्रम दिसतं. बघा, इंग्रजी हा जो काही सेक्शन आहे हा तुम्हाला 15 मार्कासाठी आहे. किती? 15 मार्कासाठी नाही, 15 प्रश्न असणार आहेत. किती प्रश्न? आणि मार्क्स बोलले तर 30. आता आपण फक्त प्रश्न बघूया, 100 मार्क प्रश्न म्हणजे 200 गुण. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला सिनॉनिमस म्हणजे समानार्थी शब्द, अँटोनिमस म्हणजे विरोधार्थी शब्द, स्पेलिंग्स म्हणजे शुद्ध लेखन, काही स्पेलिंग मिस्टेक असेल त्याच्यात योग्य स्पेलिंग कशाची आहे ते ओळखा, पंक्च्युएशन मार्क म्हणजेच विरामचिन्हे आणि काळ या घटकावरती. एवढंच नव्हे, अजून काही आहे, अजून आहे ना, vocabulary, use of idioms and phrases and their meaning म्हणजे वाक्यप्रचार, म्हणी आणि त्यांचा अर्थ, एक्सप्रेशन भाव आणि अभिव्यक्ती, fill in the blank sentence म्हणजेच रिकामी जागा भरा म्हणजे या टाईपचे प्रश्न असणार आहे. आणि सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजे साधी वाक्यरचना, सिम्पल कंपाऊंड कॉम्प्लेक्स सेंटेन्स वगैरे. ठीक आहे, ही झाली तुमची रचना. आता मराठीला टोटल या एवढी म्हणजे सिलेबस तसा खूप मोठा आहे, एवढसा नाही म्हणता येणार, कारण की पण आपल्याला सिलेक्टिव्ह स्टडी करावं लागेल. बघा, तुम्ही बाकीच्या परीक्षेचा जर विचार केला तर खूप 25 मार्काला असतं, पण डिटेल खूप जास्त असतात म्हणजे. परंतु या ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, सूचिकार आणि ग्रंथपाल सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक यांच्यासाठी हे 30 गुणाचा पेपर आहे. 30 गुण.
30 गुण आहेत, चालत का नाही? ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही समजून घ्या. इथे लिहितो 30 गुण आहेत. ठीक आहे, 30 गुण आणि प्रश्न किती आहेत? 15. बघा हे घटक किती झालेत? 1 2 3 4 5 आणि 5 आणि 3 9, बरोबर आहे. म्हणजे एका घटकावरती साधारणतः 2 प्रश्न आपण एक्सपेक्ट करूयात. आता पंक्च्युएशनमध्ये एकच राहिला, स्पेलिंगमध्ये एकच, बाकीचे किती राहिले? 4 आणि 4 म्हणजे 4 आणि 4 8, 8 2 16. ओके, म्हणजे साधारणतः एका घटकावरती जास्तीत जास्त 2 प्रश्न येऊ शकतात. सिनॉनिमस अँटॉनिमसवरती एक, पंक्च्युएशनवरती एक, टेन्सवरती एक. असं जर आपण बघितलं तर 15 प्रश्न तुमचे टोटल येणार आहेत. आता मला तर हे बी माहिती आहे की 15 पैकी 15 कोणालाच पडणं शक्य नाही आहे आणि कुठल्याही परीक्षेमध्ये पडत नाही. तुमचा किती अभ्यास झाला, थोडी सिली मिस्टेक होते, काही ना काहीतरी होतं, तर इथे 15 पैकी 15 तुम्हाला गुण मिळणार नाही, या मताशी मी सहमत आहे. परंतु 15 पैकी 15 मिळणार नाहीयेत म्हणजे याचा अर्थ 12 तुम्हाला मिळणार नाहीयेत का? मिळणार आहेत ना. 12 ते 14 गुण तुम्हाला इथे मिळणार. तुमचा अभ्यास किती प्रमाणात झालेला आहे, कसा झालेला आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही कुठले पुस्तकं वापरता हे खूप महत्त्वाचं आहे. आता 12 ते 14 मार्क मिळवण्यासाठी कुठलं पुस्तक वापरावं, तुम्ही पहिला व्हिडिओ बी बघू शकता जो फार्मासिस्टसाठी केलेला आहे. हे मी एकच पुस्तक तुम्हाला सुचवेल, रेन अँड मार्टिनचं. याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिथून ते तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा आपल्या जवळच्या बुक स्टोअरवरती घेऊ शकता. परंतु बुक स्टोअरवरती काय आहे, तुम्हाला डिस्काउंट नाही मिळणार आणि ऑनलाईन जर मी दिलेल्या लिंकवरून तुम्ही घेतलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे डिस्काउंट मिळून जाईल. डिपेंड ऑन you, तुम्हाला कुठून घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, हे झालं. आणि यामध्ये आपल्याला मार्क किती हे टार्गेट ठेवायचं आहे, किमान 12+ मार्क आपल्याला पडले पाहिजेत. आता इथे इंग्रजीमध्ये 12 झालेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपली मातृभाषा मराठी, इथं आपला एकही मार्क्स कटता कामा नाही मित्रांनो, आणि कटणारच नाही. मी जे ऑथेंटिकेट सोर्स तुम्हाला सांगणार आहे, पहिल्यांदा सिलेबस बघून घेऊयात आपण. वाक्यरचना, शब्दार्थ म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी वगैरे जे काय आहे, किंवा तद्भव तत्सम वगैरे, हां. त्याच्यानंतर प्रयोग, समानार्थी विरुद्धार्थी शब्द वगैरे, उपमा, अलंकार, मनी, वाक्यप्रचार म्हणजे अलंकार, हे उपमाचा प्रकार आला, त्याचा अर्थ व वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह आणि प्रसिद्ध पुस्तके आणि लेखके. बघा, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखकेची यादी आपण टेलिग्राम चॅनलवरती देऊयात, त्याच्यावरती तुमचंही क्लिअर होईल. बाकी तुम्हाला काही बघायची गरज नाही. आणि ठीक आहे. आणि जोड्या लावा या संदर्भातच भाषा सौंदर्य म्हणजेच अलंकार वगैरे, अलंकार, मनी, वाक्यप्रचार. आता याच्यासाठी कुठलं पुस्तक वापरावं, आणि ते इंग्रजीसाठी तुम्हाला जे मी सांगितलं ना तर तुम्ही ते वापरू शकता, परंतु ज्याचं इंग्रजी ज्यांना कळत नाही आहे, मराठीमधून पुस्तक पाहिजे, ते बाळासाहेब शिंदेचं संपूर्ण इंग्रजी ग्रामर हे पुस्तक वापरू शकता. आता करंटली अनअवेलेबल म्हटलेले आहे, परंतु मी तुम्हाला जी लिंक देईल त्यावरती ते उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढे जो काही घटक आहे कुठला आहे, मराठी झाला, इंग्रजी झाला. आता मराठी आपली मातृभाषा आहे मी म्हटलो. आता इथे बी 12 पैकी 12 म्हणजे 15 पैकी 15 पडतील का हो? 15 नाही, एखादी सिली मिस्टेक होणार आहे. तर मी इथं एक्सपेक्ट करतोय की तुम्हाला 14 मार्क पडायला पाहिजेत, किमान 13 प्लस, 13 ते 14 मार्क याच्यापेक्षा कमी होता कामा नये. 13 ते 14 मार्क मिळवण्यासाठी आता काय करावं लागेल, खूप महत्त्वाचं आहे, खूप सोपं आहे, काही रॉकेट सायन्स नाही आहे. मी म्हटलं आणि पुस्तक वाचलं तर होणार आहे का? नाही होणार आहे. त्यासाठी तुम्हाला सराव करावा लागेल, सराव चाचण्या द्याव्या लागेल, सराव प्रश्नपत्रिका सोडवावे लागेल. त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल की बाबा आपलं काय चुकतं. त्यासाठी भरपूर साऱ्या सराव प्रश्नपत्रिका आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहेत, तिथे तुम्ही बघू शकता. एक टाईम लावून सोडवा तुम्ही, बरोबर आहे, टाईम लावून सोडवा, वेळेचं नियोजन पाळा आणि त्यानुसार मग लक्षात येईल की आपल्या हळूहळू जे काही चुका आहेत ते कमी होत जातील. आणि तुम्ही उठलं खूप दिवसभर मी अभ्यास करतोय, 2 महिने 3 महिने परीक्षेला आहे, 3 महिने मी सारखा अभ्यास करतो आणि सराव करत नाहीये, तर हे पॉसिबल नाही आणि हे शक्य होणार नाही. त्याच्यामुळं जर 14+ मार्क मिळवायचे असेल मराठीमध्ये तर पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला, ठीक आहे, पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, वाचन, त्याच्यानंतर सराव प्रश्नपत्रिका सोडवणं, आणि सराव झाल्याच्या नंतर सराव प्रश्नपत्रिका व्यवस्थित चेक करायची, चुकाची दुरुस्ती, ज्या चुका झाल्यात ना त्या चुका परत होता कामा नये. आता समजा फॉर एक्झाम्पल एखादं उदाहरण घ्या, तुम्हाला कुठला तरी हे चुकलेले आहे कुठल्या शब्दाचा अर्थ, किंवा मी एक्झाम्पल देतो, रँडमली एक्झाम्पल घेतो. आता संधी हा घटक सोडवत आहे आणि संधीमध्ये तुमचा आहे ना येनादेश कशाला म्हणतात हे लक्षात नाही आलं, हा चुकलेला आहे. येनादेश ज्यावेळेस तुम्ही सराव प्रश्नपत्रिका चेक करताना त्यावेळेसच ते क्लिअर करून घ्यायचं. पुढच्या वेळेस तो येनादेश येऊ की कुठलीही संधीचा प्रकार येऊ, तो परत चुकता कामा नाही. जर असं करत असणार तर तुम्हाला पोस्ट मिळवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. पण चुकलं होतं ना, जाऊ दे ना, येनादेश या परीक्षेला आला पुढच्या परीक्षेला येणार नाही, असं नाही ना दादा, सगळे तयारी करून जावे लागते. कोणीतरी कमेंट केली, मी तसल्या कमेंटकडे दुर्लक्ष करतो की बाबा 180 स्कोर ठीक आहे ना, तुम्हाला नाही करायचं तुम्ही 80 स्कोरच घ्या ना, 180 नका घेऊ, आणि वर्षानुवर्ष परीक्षा देतच राहा. मला सांगा, तुम्हाला 180 मार्क पडले किंवा 100 मार्क पडले, तुमचं सिलेक्शन होईल का हो? कॉम्पिटिशन दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे मित्रांनो. या परीक्षेला जेवढं कॉम्पिटिशन आहे त्यापेक्षा पुढच्या परीक्षेला जास्तीत जास्त, त्यापेक्षा जास्त कॉम्पिटिशन राहणार आहे. मग लवकरात लवकर पोस्ट मिळून बाहेर पडून जाणं.
मी मुद्द्याकडे येतो, जास्त विषयांतर करत नाही. 180 गुण मिळेल या दृष्टिकोनातून तयारी करा. कमी मिळतील ठीक आहे, एक मन आहे बघ, तुम्ही जर सशाच्या शिकारीला निघत असाल तर वाघाचं जाळं सोबत घेऊन जा, असं काहीतरी मन आहे, त्या दृष्टिकोनातून तयारी करा. म्हणजे 180 गुणाची तुम्ही ज्यावेळेस 180 प्लसची व्यूहरचना राखाल तर त्यावेळेस तुम्हाला कुठेतरी 170 प्लस पडतील हो. आणि 170 प्लस पडेल ना, लक्षात घ्या, तुमचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असेल हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी काय आहे, पहिल्यांदा वाचन, सराव, काय चुका झाल्या त्या दुरुस्त करायच्या, परत सराव, आणि त्यामध्ये त्या चुका परत होता कामा नये. आणि मराठीसाठी एकमेव पुस्तक आहे ज्याच्याशिवाय मराठीचा अभ्यास होऊ शकत नाही. वर्ग 1 पासून हे UPSC करणार असो का MPSC करणार असो का व्हॉट्सएवर काय कुठली स्पर्धा परीक्षेची किंवा शालेय परीक्षेची तयारी करत असो तर त्यांचं अभ्यास परिपूर्ण होऊ शकत नाही. कारण सुगम मराठी व्याकरण जे काही मोरा वाळंबे सरांचं आहे याशिवाय मराठी व्याकरणाचा अभ्यासच होणार नाही असं मी तरी म्हणतो. याच्यामध्ये खूप चांगलं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे काय की पहिल्यांदा पुस्तक वाचाल ना तर तुम्हाला ते मार्केटमधलं दुसरे पुस्तकं चांगले वाटतील, हे पुस्तक तुम्हाला आवडणार नाही. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, हे पुस्तक परत दुसऱ्या रिव्हिजनला ज्यावेळेस वाचाल त्यावेळेस तुमच्या संकल्पना क्लिअर होतील. उदाहरणे दाखल्यावरून त्यांनी नियम समजावून सांगितलेला आहे, कुठलं नियम कसा होतो तो. तर मोरा वाळंबे सरांचं मराठीसाठी पुस्तक वापरा आणि या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास केला तर, व्यवस्थित अभ्यास केला तर 14 मार्क तुमचे कुठेच नाही गेले 15 पैकी. ठीक आहे. आता पुढे, आता सामान्य ज्ञान. आता बघा, खरं जर म्हटलं ना सगळ्यात मोठा सिलेबस हा सामान्य ज्ञानचा आहे आणि याला गुण किती घेत माहिती आहे? फक्त 15 गुण आहेत. आता सामान्य विज्ञान इथेही घेतलं आणि पुढेही घेतलेलं आहे तर तो <laughs> रिपीट झालेला आहे. म्हणजे सामान्य विज्ञानाला सगळ्यात जास्त मार्क आहेत असं मी म्हणेन, कारण की दोन्हीकडे वेटेज आहे. बघा, करंट अफेअर्स आपले चालू घडामोडीचं जे चॅनल आहे Sewa Academy चं, त्याच्यावरती मी टाकतच राहतो, तिथे तुम्हाला करंट अफेअर्स मंथली मिळून जातील, जास्त वेळ नका घालू. किंवा देवा जाधव सरांचं तुम्ही पुस्तक वापरा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल. आता मी घेतो इंडियन हिस्ट्री. आपण मराठी माणसांना म्हणजे भारताचा इतिहास आणि नागरिकशास्त्र याच्यासाठी एकमेव पुस्तक ते मी म्हणेल की स्टेट बोर्ड अंतिम सत्य. घेतलं नाही का? हां आहे, नाही, ठीक आहे, हां आहे ना, हां हां स्टेट बोर्ड अंतिम सत्य हे पुस्तक घेऊ शकता. तुम्हाला बाजारामध्ये खूप कमी किमतीमध्ये मिळून जाईल. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे ना, तिथे तर अगदी कमीमध्ये, जिथून कमीमध्ये भेटताना तिथून घ्या, पण अभ्यासाला लागा. आता हे पुस्तक मी का सुचवतो, मागच्या व्हिडिओमध्ये सुचवलं, या व्हिडिओमध्ये सुचवलं, कारण काय की मागं या पब्लिकेशनने एक ॲड केलेली मी बघितली, ती 24 प्रश्न मी दाखवतोच ती. हा काय की या पुस्तकाच्या 2 पेजेसमधून तब्बल किती 24 प्रश्न जसेच्या तसे विचारले आहेत, हे असं हे पुस्तकाचे लेखक म्हणतात. ठीक आहे, पुस्तकानं म्हटलेलं आहे. आणि तुम्ही बघा, केवळ असं म्हटलेलं नाहीये, खूप मोठी पेजेस आहे, 255 पेजेस आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगतो, म्हणजे याची लिंक टाकतो. बघा आता हा प्रश्न कुठून आला हे बघा. आता म्हणजे सगळे 235 जर मी पेजेस दाखवायला गेलो तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. म्हणजे थोडक्यात लास्टचा एखादा पेज दाखवतो. आता हा लास्टचा पेज आहे बहुतेक. ठीक आहे, आता लास्टच्या पेजवरती काय आहे, नामदार गोपालकृष्ण गोखले यांनी 1905 मध्ये भारत सेवक समाजाची स्थापना केली. दिसतंय का कुठे? हां, ओके, स्थापना 1905 मध्ये. आता हा प्रश्न कसा विचारला गेला हे बघा तुम्ही वरती खाली दिले. ओके, हे बघा TCS चा प्रश्न आहे. Who founded the Seva Servant of India Society with the object of training men to devote themselves to the service of India as a national missionaries? कोण? गोपाळकृष्ण गोखले. म्हणजे थोडक्यात हे प्रश्न आता 255 पेजेस मी वाचून दाखवलं तर किती होईल, खूप मोठा व्हिडिओ होईल ना. इथं तुम्ही बघितलेले आहे. म्हणून मी म्हणतो की स्टेट बोर्ड अंतिम सत्य हे एकमेव पुस्तकातून तुम्हाला चांगल्यापैकी चांगले GS मध्ये मार्क मिळतील. आता GS मध्ये सगळ्यांनाच येतात का, असं नाहीये. आले तर 15 पैकी 15 बरोबर येऊ शकतात, परंतु काही चुकू शकतात. तर आपण असं गृहीत धरू की इथं तुमचे 13 मार्क आले. 13 प्लस तुम्हाला पडायला पाहिजेत, मिनिमम 12च्या खाली येता कामा नाही. ठीक आहे, आता पुढे इतर विषय, हां, राईट टू इन्फॉर्मेशन याच्या नोट्स आपण लवकरच Sewa Academy वर देणार आहोत, मी विसरलेलं नाहीये. आणि माहिती तंत्रज्ञान हे बी लवकरच आपण उपलब्ध करून देऊयात. ठीक आहे, तर या सगळ्यांना मिळून किती तुम्हाला 13 मार्क इथं पडणं गरजेचं आहे. आता तांत्रिक क्षमता, ॲप्टिट्यूड टेस्ट, अभियोगिता, त्याच्यानंतर बेसिक अरिथमॅटिक म्हणजे मूलभूत अंकगणित, मॅथमॅटिक गणित म्हणजे अंकगणित, बीजगणित, भूमिती, सांख्यिकी आणि जनरल सायन्स सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि पर्यावरण विज्ञान याला मिळून तुम्हाला किती गुण आहेत? 15, बरोबर आहे. या 15 पैकी तुम्हाला इथे किमान 13 पडले पाहिजे, बरोबर आहे.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या विषयाशी संबंधित, याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की आत्ताच मी बघितलं की सॅमकट्टांनी पब्लिश केलेलं पुस्तक आहे, जे आपण हे बघतो DMER ग्रंथालय आणि माहिती शास्त्र झालेले पेपर्स. याच्यामधून तुम्हाला मागील जे काही तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका म्हटलं की सराव करा, सराव करण्यासाठी हे पेपर वापरा. आता करंटली अनअवेलेबल जरी दाखवत असेल तर लवकरच ते अवेलेबल होणार आहे, मी संपादकाशी बोललेलो आहे, ठीक आहे, तर लवकरच अवेलेबल होईल. तर हे ऑर्डर करा. जवळच्या बुक स्टोअरवर भेटायला वेळ लागेल, परंतु ऑनलाईन तुम्ही ऑर्डर केली तर लवकर मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतोय. आणि अभियोग्यतासाठी हे संख्यात्मक अभियोग्यतासाठी सचिन ढवळे सरांचं हे पुस्तक तुम्ही वापरू शकता, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता फायनली समाज आणि ग्रंथालय, ग्रंथालयाचे प्रकार आणि ग्रंथालय शास्त्राचे 5 नियम, जे काही ग्रंथ उपयोगासाठी आहे, प्रत्येक वाचकाचा वेळ वाचवला पाहिजे, तर वाचकाला त्याचा पुस्तक मिळालं पाहिजे, ग्रंथालय ही वर्धिष्णू संस्था आहे. हे जे काही तुमचे ग्रंथालयाचे जे काही 5 नियम आहेत, हे 5 नियम तोंडपाठ असू द्या, याच्यावरती एक मार्क 100% येणारच, हे लिहून घ्या, ठीक आहे. आता त्याच्यानंतर वर्गीकरणाचे सिद्धांत, ज्ञानाची वाढ आणि रचना ही थेरी या पुस्तकामध्ये आपण जे काही DMR हे आता दाखवलेलं होतं मी श्यामकट्टाचं, याच्यामध्ये आहे, ते मी तुम्हाला दाखवतोच पुढे. एकदा सिलेबस बघून घेऊयात आणि नंतर ते आपण बघूया, ठीक आहे. तर त्याच्यानंतर ग्रंथालय वर्गीकरणाची गरज आणि उद्देश, का गरज आहे बाबा प्रत्येकाला त्याचा वाचकाचा वेळ वाचवायच्यासाठी आणि प्रत्येक वाचकाला त्याचं पुस्तक मिळवण्यासाठी ग्रंथालयाचं म्हणजे वर्गीकरण करणं गरजेचं आहे, बरोबर आहे. मग त्या वर्गीकरणासाठी काय आहे, ग्रंथालयाची सूची, स्वरूप आणि त्याचं कार्य काय आहे, सूचीचे नियंत्रण, दैनंदिन जीवनात माहिती तंत्रज्ञान म्हणजे कम्प्युटर रिलेटेड वगैरे, DCC आणि CC या दोन्ही वर्गीकरणाच्या पद्धती व्यवस्थित पाठ करून द्या. याचे जनक कोण आहेत, याच्यामध्ये काय डिफरन्स आहे, याच्यावरती 100% प्रश्न येतात. दस्तऐवजाचे तंत्र आणि सेवा याच्यावरती प्रश्न येतात. याच्यासाठी मी तुम्हाला म्हटलं सॅम कट्टाचं हे पुस्तक वापरा. आता सहाय्यक ग्रंथपालचा बी सेम सिलेबस आहे, मी हे करत नाही, फक्त स्किप करतो, कारण की याच्यात काही ते सेमच आहे, ठीक आहे. आता ग्रंथालय सहाय्यक याच्यासाठी आता वरचे जे काही 3 घटक आहेत ते सेम आहेत, याच्यात काही फरकच नाहीये, परंतु खालचा जो काही घटक आहे तो सेम नाहीये. आता आर्काइव्ह मॅनेजमेंट म्हणजे अभिलेखागार व्यवस्थापन याचे बी या पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे. माहिती पुनर्प्राप्ती, दस्तऐवजीकरण, ग्रंथालय विषयासाठी संशोधन पद्धती, ग्रंथालय सूचीकरण आणि ग्रंथालय सिद्धांत संकल्पना, ग्रंथालय व्यवस्थापन घटक आणि ग्रंथालय आणि समाज पाहिजे, सोसायटी, ओके. त्याच्यानंतर हां, हे जे काय आहे याच्यामध्ये राईट टू इन्फॉर्मेशन आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ॲक्ट, हां ठीक आहे, हे दोन्ही कायदे होते त्याच्यात ते आहेत. आता याच्यात जे काही आहे सूचीगार, याच्यासाठी अभिलेख व्यवस्थापन, पुनर्प्राप्ती, दस्तऐवजीकरण, माहिती, ग्रंथालय विज्ञान संशोधन पद्धती, सूचीकरण सिद्धांत, संकल्पना, वर्गीकरण, ग्रंथालय व्यवस्थापनाचे घटक आणि समाज, ग्रंथालय समाज आणि समाज. ओके ठीक आहे, म्हणजे अंडरस्टँडिंग लायब्ररी अँड सोसायटी. ठीक आहे, तर हा झाला अभ्यासक्रम. आता फायनल इथे येतो. ठीक आहे, आता हे बघा, हे पुस्तक आहे, त्याच्याऐवजी आपण हे पहिल्यांदा बघूयात. पहिला घटक कुठला होता हो? इंग्रजी. इंग्रजी होता, इथे लिहू का? हां, इंग्रजी. इंग्रजीला तुम्हाला किती? 12 मार्क, आणि जर तुम्हाला व्यवस्थित असेल तर 13. आपण मिनिमम 12 घेऊयात. त्याच्यानंतर मराठी मातृभाषा आहे, 14 पडलेच पाहिजेत, परंतु 13 पडतील असं आपण सर्वसामान्य आपण एक बघतोय. मराठी, इंग्रजी, इंग्रजी मराठी झालं. त्याच्यानंतर GK state board अंतिम सत्य तुम्ही त्याला वापरणार आहात, याला बी तुम्हाला 13 मार्क किमान पडणार आहेत. त्याच्यानंतर ॲबिलिटी त्याला 13 मार्क, 3 त्रिक 39, तेरी चौक 52 म्हणजे 51, इथं तुम्हाला 50 मार्क पडले, 50 प्लस, मी कमी कमी म्हणतो, बरोबर आहे, 50. आणि आपलं जे काही लायब्ररी सायन्स संबंधित आहे याला 40 मार्क आहेत. हे तुमच्या हक्काचे मार्क आहेत मित्रांनो. यावर्षी जर पोस्ट मिळवायची ना, तुटून पडा अभ्यासावरती. पहिल्यांदा पुस्तक वाचा, नंतर सराव करा, काय चुकलं ते परत बघा आणि परत वाचा आणि परत ते चुकता कामा नये. असं सराव, वाचन, सराव, मूल्यमापन, वाचन, सराव, मूल्यमापन आणि परत वाचन, बरोबर. ही जर तुम्ही सूत्री जर व्यवस्थित इम्प्लिमेंट केलं तर तुम्हाला मी म्हणतो की इथं 40 पैकी 40 पडू शकतात. इथं आपण 51 52 होत होते, हां, तर 52 आणि इथं समजा तुमचे 38 जर आपण गृहीत धरले तर टोटल किती होतात? 90. 90 प्लस मार्क पडले आणि कोणाचं सिलेक्शन नाही झालं ना, तुम्ही परत व्हिडिओवर या आणि कमेंट करा, मी तुमच्या स्ट्रॅटेजीनुसार गेलो आणि 90 मार्क नाही पडले, बघूयात आपण. ही वेळच येणार नाही, मी सांगतो. 90 प्लस मार्क पडा. आता आपण इथं 50 धरले समजा आणि इथं तुम्हाला 38 तरी मार्क पडणं गरजेचं आहे, म्हणजे किती 88 मार्क होतात. 88 प्रश्न बरोबर येतात म्हणजे किती होता तो 8 2 16, 160 आणि 8 दोन्ही 16, ओके, म्हणजे किती झाले 6 7 176 मार्क, बरोबर बरोबर ना? माझं काही गणित तेवढं फास्ट नाही आहे बाबा. 176 तुम्हाला मार्क पडले ना तरी बी तुमचं फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे. याच्यासाठी परत मी सूत्री सांगतोय काय करायचं तुम्हाला एवढे मार्क मिळवण्यासाठी काय करावं लागेल. तर हे बघ, मराठी लँग्वेजचा हे झालेला पेपर. आता हे या पुस्तकाकडे येतोय आपण. हे जे काही पुस्तक मी तुम्हाला दाखवलं, ग्रंथालय व माहितीशास्त्र झालेले पेपर्स, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक आणि सूचिकार याच्यासाठी समाधान निमसरकार यांनी लिहिलेलं सॅमकट्टा मार्फत पब्लिश झालेलं पुस्तक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर या पुस्तकाची किंमत 380 आहे, परंतु ते 280च्या मध्येच तुम्हाला भेटून जाईल असं मला वाटतं. मी लिंक ते देईल ना, तिथून भेटून जाईल. आता हे सिलेबस आपण बघितलं. त्याच्यानंतर आता हे आता मी परत मोठं करतो म्हणजे तुम्हाला दिसेल, ठीक आहे. आता मराठीचे लँग्वेजचा पेपर झालेला आहे, हे DMRचाच आहे बरं का, हे एवढे झालेले पेपर आहेत, हे सोडवा ना तुम्ही, Sewa Academy वर तर आहे. इंग्रजी सोडवा, म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्ही सरावातूनच परिपूर्ण परिपक्व होता, सरावातूनच तुम्ही एक्सपर्ट होता. आता तर्क आणि अभियोग्यता चाचणी आहेत ना पेपर, सोडवा नाही. त्याच्यानंतर General Knowledge सगळं दिलेले आहेत आतापर्यंत झालेले पेपर, आणि Sewa Academy वर पण आहेत. आता तांत्रिक प्रश्नासाठी टेक्निकल जे काही पेपर झालेले होते त्याच्या सगळ्यांची इथं आहेत. आणि त्याच्यानंतर तुमचे जे काही प्रश्न आहेत, ग्रंथालय समाज आणि ग्रंथालयाचे प्रकार, ग्रंथालय शास्त्राचे 5 नियम, ही माहिती पण त्यांनी दिलेली आहे भाग 2 मध्ये. हे सगळं सिलेबस इथे कव्हर होत आहे. तर त्याच्यामुळं आणि मार्केटमध्ये दुसरं पुस्तकच नाही आहे, तुम्ही बघाल तर हे एकमेव पुस्तक आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला. हे घेऊन टाका आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा. परत मी सांगतो, या व्हिडिओचं कन्क्लुजन करतो की तुम्हाला जर यावर्षी पोस्ट मिळवायची असेल, अशी तुमची इच्छा असेल, there where is a will there is a way असं म्हणतात. इच्छा जर तुमची असेल तर तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. तुमची इच्छा नसेल तर काय शक्य नाही आहे. वर्षानुवर्ष फॉर्म भरणार, परीक्षा देणार आणि रिझल्ट काय तोच येणार. त्यासाठी जिद्दीनं उठा. आता परत मी सांगतो, आता मराठीमध्ये तुम्हाला किमान किती मार्क, 14 मार्क पडू द्या. इंग्रजीमध्ये कच्ची असते आपली, 13 ते 12 मार्क पडू द्या, 12 आपण धरूया. त्याच्यानंतर GK state board अंतिम सत्य वापरला तर मी म्हणतो की 13 मार्काच्या खाली तुम्हाला मार्क पडणार नाही. ॲप्टिट्यूड याच्यामध्ये तुम्हाला सोपी असते, काही याच्यात रॉकेट सायन्स नाही, खूप हार्ड नाही आहे. इथे 13 मार्क पडेल तुम्हाला किंवा 12 पडेल. हां, आणि त्याच्यानंतर हा विषय जो काही आहे तुमचा ग्रंथालय संदर्भात, ग्रंथालयशास्त्र याच्यात तुम्हाला 38 पेक्षा कमी मार्क पडू देऊ नका. आणि एवढं जर तुम्ही हे फॉलो केलं, कमी मार्क पडत असेल परत वाचा, परत सोडवा, काय चुकलं ते मूल्यमापन करा आणि परत अभ्यास करा. यानुसार तुम्ही नक्कीच सिलेक्शन लिस्टमध्ये याल याची संपूर्ण आशा व्यक्त करतो आणि तुम्ही व्यवस्थित मार्गाने अभ्यास करा अशी शुभेच्छा देतो आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आणि आपलं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, फ्री येते. ठीक आहे.